नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय बघा मटण. तर मटणासाठी लागणार आहे आपल्याला खोबरं. तर माझं ना कोकणातलं वाटण जे आहे ते तयार आहे. कांदा, खोबरा, जे आपण लसूण आलं सगळं जे टाकतो ते सगळं तयार आहे भाजून. फक्त त्याच्यात मी सुकं खोबरं ॲड केलं आहे, कारण मटणाला चिकनला आम्ही सुकं खोबरं टाकतो. बऱ्याच वेळा माझं दाखवणं होत नाही. इथे बघा आला लसूण ओली मिरचीसुद्धा आपण वाटून घेतली आहे. आणि आता आपण मटणाला ना साफ करून धुवून वगैरे कट करून घेतलं आहे. थोडीशी आपण त्याला हळद लावणार आहोत आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट लावणार आहोत आणि अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत आपण, कारण तोपर्यंत त्याला मॅरिनेट होऊ देत. तर इथे सगळं असं मी बघा अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे बुधवारी आम्ही हे मटण केलं आहे, कारण माझ्या मुलाचे सगळे मित्र जे आहेत ते असतात नोकरीसाठी शिक्षणासाठी पुढच्या पुणा मुंबई इथे, आणि ते आता पाच दिवसाच्या सुट्टीसाठी गावी आले दिवाळीला. तर सगळ्यांनी सांगितलं की काकू तुम्ही मटण तयार करा, आम्ही जेवायला येणार तुमच्याकडे. तर एवढ्या लांबून मुलं आली आहेत तर आम्हीसुद्धा मटण तयार केलं आणि मग त्यांना जेवायला बोलवलं. तर इथे बघा आपण फोडणीमध्ये कांदा टाकला आहे, तमालपत्र टाकलं आहे आणि आपला एकच मालवणी मसाला टाकला आहे. जेव्हा पण कोकणातली माणसं आहेत ना, तर जेव्हा कोकणातलेच कोकणात जेवायला येतात किंवा घरची मुलं येतात तर त्यावेळेस आम्ही जास्तीचं किंवा बाहेरचंही कोणी आलं तरी आमचा मालवणीच मसालाही वापरला जातो. शक्यतो आम्ही बाहेरचे मसाले वगैरे जेवणात नाही वापरत, कारण आमचा मालवणी मसालाच एवढा खमंग आहे ना की काय बोलू मी त्याच्याविषयी, बो किती बोलले तरी कमीच आहे. तर बघा आपण इथे मस्तपैकी फोडणीमध्ये मसाला टाकला आहे आणि आपण मटण टाकून छान परतून झाकूनसुद्धा ठेवलं आहे. आणि त्यानंतर बघा त्याला किती पाणी सुटले ते, आणि आपण पाणी न टाकता हे मटण तयार करणार आहोत. तर इथे बघा मी तुम्हाला दोन ते तीन वेळा खोलून दाखवणार आहे. मी आधी मीठ टाकणार नाही आहे, कारण मटणामध्ये मीठ पहिलं टाकायचं नाही, कारण मटण पटकन शिजत नाही मग ते, किंवा मग तुम्हाला लोकांना कुकरमध्ये वगैरे लावावं लागतं. तर मी कधी शक्यतो कुकरमध्ये लावत नाही, कारण आमच्याकडे जे मटण मिळतं ना ते पटकन शिजतं अगदी, म्हणजे असं काही त्रास होत नाही. पंधरा ते वीस मिनटामध्ये शिजलं जातं, एवढं चांगलं मटण मिळतं इथे कोकणात. तर इथे बघा आपण किती पाणी सुटले खोलून तुम्हाला मी परत दाखवले त्याला आणि झाकून ठेवले. आता मी नेक्स्ट टाईम मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित ढवळून घेणार आहे त्याला. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते की मटण किती छान शिजलं आहे ते. आणि इथे माझा हात भाजतोय खूपच. थांबा आता आपण एका प्लेटवर हा चमचा ठेवूया, तर त्यावेळेसच आपल्याला दाखवता येईल की मटण किती शिजलं आहे ते. आणि नंतरच आपण मीठ टाकणार आहोत. आणि इथे बघा हे सुकं खोबरं आणि हे मालवणी वाटण मी वाटून घेते आहे. तर इथे मी मीठ टाकून एकदा झाकून ठेवलं आणि त्यानंतर बघा मी हे वाटण टाकणार आहे आतमध्ये.
तर इथे बघा असं व्यवस्थित आपण मीठ टाकून झाकून ठेवून आता आपण मा हे जे वाटण तयार केलं आहे ते टाकतोय आणि ते टाकल्यानंतर आपण परत झाकून ठेवणार आहोत. आणि हे जेव्हा वाटण आपण टाकतोय ना तर त्यावेळेस आपण काय करणार आहोत की कंप्लीट आता बघा मटणातलं पाणी कमी झालं आहे, मटण चांगलं शिजलं आहे, त्याच्यातलं थोडं मटण मी मुलांना आलं लसूणचं खायला आवडतं म्हणून काढूनसुद्धा घेतलं आहे. आणि हे थोडं राहिलेलं जे मटण आहे तर आम्हाला आता भातावर आणि भाकरी किंवा वडे बनवू त्याच्यावर ग्रेव्ही लागणार आहे. तर मी वडे बनवलेले, तुम्हाला वडेसुद्धा पुढे दाखवलेत मी. तर त्या ग्रेव्हीसाठी फक्त मी उकळतं पाणी ह्याच्यात थोडंसं जेवढं आम्हाला ग्रेव्हीला पाहिजे ना तेवढंच टाकणार आहे, कारण जे मटण पाहिजे होतं खायला मुलांना ते मी काढून घेतलं ह्याच्यातलं. आणि इथे बघा ग्रेव्हीलासुद्धा छान अशी उकळी आली आहे. आता याच्यात आपण वरून कोथिंबीर टाकूया. आणि जेव्हा आपण कोकणातलं जे असं मटण असू दे, मच्छी असू दे, चवीला एक नंबरच बनते. तर इथे ना मी वड्याचं पीठ भिजवून ठेवलं आहे आणि आता मी वडे करणार आहे. थापूनसुद्धा घेतले, इथे तेल तापलं आहे. मी अगदी शॉर्टकट दाखवले कारण दोन वेळा मी तुम्हाला वडे दाखवले, त्यामुळे जास्त टाईम तुमचा वेस्ट व्हायला नको. तर वडेसुद्धा आपले बघा कसे टम्म फुगलेत. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे नक्कीच तुम्ही मटण वडे तयार करा आणि खाऊन बघा किती छान लागतात ते. आणि कोकणातल्या पद्धतीने बघितलात तर अजूनच टेस्टी बनणार आहेत ते. तर आपल्या कोकणामध्ये बघा किती पर्यटक येतात हे कोंब मटण वडे किंवा कोंबडी वडे खाण्यासाठी.